राम राम मंडळी. चला तर पटपट बघूयात उद्या निफ्टी फिफ्टी कशा प्रकारे रिॲक्ट करू शकतो. चला तर आधी मी मला थोडं डिस्कस करायचं आहे, नक्की तुम्हाला कोणत्या प्रकारचे कंटेंट बघायला आवडतील, तुम्हाला नक्की काय आवडेल ते मला जरा सांगा. म्हणजे आपलं शेअर मार्केटची बाराखडी हे चालूच आहे, पण त्यावरही आपण आता हजार लोकं आहोत, हजार लोकांची आपली एक फॅमिली म्हणतात तर फॅमिली म्हणूयात तसं आहे. पण आता जे शेअर मार्केटची बाराखडी टाकलं त्याच्यावर फक्त सदतीस लोकांनी पाहिलं आहे. म्हणजे मला कळत नाही की नक्की तुम्हाला कंटेंट कोणत्या प्रकारचं द्यायचं आहे, मला कळत नाही आहे किंवा काय आहे ते नक्की तुम्ही कमेंट करा की अशा प्रकारचं आम्हाला कंटेंट हवं तर आम्हाला चांगलं आवडेल, लाईव्ह ट्रेडिंगचं कंटेंट हवं तर आवडेल, काहीतरी नक्की सांगा की असे निफ्टी फिफ्टीच्या बँक निफ्टीच्या लेवल्सचं तुम्हाला जर हवं असेल तर ते सांगा. म्हणजे तुम्हाला जे काय हवं असेल इथून मार्केटच्या संबंधित तर मला नक्की सांगा, मी तशा प्रकारचं कंटेंट बनवतो. तुमच्याकडून काही रिप्लाय येत नाही, कोणी काय कमेंटच होत नाही, तर मला समजत नाही नक्की कोणत्या प्रकारचं कंटेंट हवं आहे, हा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, चला तर आपण बघूयात उद्या निफ्टी फिफ्टी कशा प्रकारे वर्क करू शकेल. उद्या निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी पण आहे. इथे बघितल्यावर असं लक्षात येत आहे बघा, हा म्हणजे जर अगोदरची आपण हिस्ट्री बघूया डेली टाइम फ्रेमवर, जेव्हा कधी अशा वीक बनलेल्या आहेत, मोठा मार्केट पडलं समजा असं पडलं, खालून वीक वाय आहेत तर खालून वीक ट्राय केलं की वरती घेऊन जायचं, पण तिथून परत रेजिस्टन्स खाल्लेला आहे. इथूनही ट्राय केलं वरती घेऊन जायचं, परत रेजिस्टन्स खाऊन मार्केट आले खाली. इथूनही मार्केट पडलं, इथे बघा इथे मार्केट पडलं, परत वीक वरती बनली पण मार्केट पुन्हा खाली आलं. ठीक आहे, इथून बाहेरचं असं वाटलं की बाहेरचा सपोर्ट आहे twenty three thousand one seventy थ्रीच्या आसपास आणि तिथून मार्केट वरती गेलं, मग पण पुन्हा बुधवारी मंगळवारी ही सेलिंगची कॅन्डल आली आणि आता ही जी कॅन्डल आहे ती कॅन्डल आहे बाईंगची डेली टाइम फ्रेमवर. आता जर आपण उद्यासाठी जर बघायला गेलं, उद्या किंवा शुक्रवारी बघायला गेलं तर हे जे सेलर्स आहेत इथे नुसता सेलर आणि बायरचा आपला गेम असतो. हे इथं जे सेलर बसलेले आहेत, ठीक आहे, तर हे ह्यांनी सेल केलेलं आहे. खूप लोकांनी इथे अजून त्यांची सेलिंग, इथे थोडासा गॅप होता, तो डायरेक्ट मार्केट गॅप अप झाल्याने तो गॅप भरून काढला, पण मार्केट तेवीस हजार पाचशेच्या वरती गेलं नाही. हे राऊंड लेवलला किती दिवसापासून तेवीस हजार पाचशेच्या खालीच आहे बघा. एक इथे क्लोजिंग मिळाली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दिवसापासून तेवीस हजार पाचशेचेच आहे खाली. इथे मार्केट बघा, जर आपण इथे एक राऊंड लेवल बघूया चोवीस हजार, ठीक आहे, हा एक राऊंड लेवल बघूया चोवीस हजार, तर इथून मार्केटने पाडलं सेलर्सच्या बाब पॉईंट ऑफ व्ह्यू विचार करूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दिवस मार्केट इथं होती आणि नंतर मार्केटने चोवीस हजार ब्रेक केला, त्याच्यावरती जाऊन दोनशे वीस पॉईंट वरती जाऊन सगळ्यांचे स्टॉपलॉस हिट केले. तो आहे गुरु गुरुवारचा दिवस. मग मार्केट परत खाली आलं. तर आता इथे बघितल्यावर परत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दिवस आहेत. तर कदाचित जर तेवीस हजार दोनशेच्या वरती मार्केट जाईल, तेवीस हजार चारशे सदतीस त्या सेलर्सला काढू शकतो आणि तेवीस हजार पाचशेच्या सेलर्सला काढू शकतो. जर उद्या आता ओपनिंग जर खाली झाली, डाऊनला झाली, तेवीस हजारच्या आसपास झाली समजा, वरती जायच्या अगोदर डायरेक्ट गॅप डाऊन झाला तेवीस हजार शंभरला आणि मग पुन्हा वरती जायला लागलं आणि हा ब्रेक केला तेवीस हजार एकशे एकाहत्तर ब्रेक केला, तर मग आपल्याला नियर बाय तेवीस हजार दोनशे शहाण्णव, त्याच्यानंतरनं पुन्हा इकडे तेवीस हजार तीनशे नव्वद आणि त्याच्यानंतरनं तेवीस हजार हा जो आहे तेवीस हजार चारशे सत्तावीस इथपर्यंत आपल्याला मार्केट जाऊ शकतो. खालच्या साईडला बघायला गेलं तर जोपर्यंत तेवीस हजारच्या खाली स्ट्रॉंग, हा तेवीस हजार स्ट्रॉंग सपोर्ट आहे, जोपर्यंत तेवीस हजारच्या खाली क्लोजिंग देत नाही. क्लोजिंग म्हणजे कशी, ही जी होती तेवीस हजार चारशे पन्नास, ते कुठे क्लोजिंग दिली, तेवीस हजार पाचशेच्या खाली क्लोजिंग दिली, तेवीस हजार चारशे तेहतीसला क्लोजिंग दिली ना. त्याच्यानंतर बघा मार्केट पुन्हा खाली आलं. तशी क्लोजिंग जर मिळाली तेवीस हजारच्या खाली क्लोजिंग, ही क्लोजिंग नाही, हे टच करून पुन्हा मार्केटवरती आलं, हे टच करून पुन्हा मार्केटवर आलं, हे टच करून पुन्हा मार्केटवरती गेलं, हे पण वरती गेलं, ठीक आहे. मग क्लोजिंग जोपर्यंत तेवीस हजार च्या खाली मिळत नाही तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही की हा वीक आहे. वीक आहे म्हणजे अजून खाली जाईल असं आपण म्हणू शकत नाही. पण जर तेवीस हजारच्या खाली गेला तर मिनिमम पहिला टार्गेट तेवीस हजार सातशे चौऱ्याऐंशी जायला हवा, त्याच्यानंतर तेवीस हजार सहाशे बेचाळीस इथपर्यंत जायला हवं. जर तेवीस हजाराच्या खाली सस्टेन राहिला तर तेवीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, नऊशे पंच्याण्णव, नऊशे चौऱ्याऐंशीच्या आसपास जर सस्टेन राहिला तर तर तो तेवीस हजारच्या तेवीस हजार सहाशे शेहेचाळीस, तेवीस हजार सातशे पंच्याहत्तर इथपर्यंत जाऊ शकतो. पण जर वरती जायचं असेल तर वरती त्याला पूर्ण ही एवढी जागा आहे, ह्या जागेला मार्केट जाऊ शकतं, एवढं मार्केट गॅप, एवढं मार्केट फिल करू शकतं, जाऊ शकतं एवढं वरती.
ठीक आहे, तेवीस हजार पाचशेपर्यंत जाऊ शकतो. पण आता उद्या दोन दिवसात, ह्या दोन दिवसात मला तर अपसाईडच दिसते, माझ्या मते अपसाईडच मी आहे, बुलिशच आहे. बेरिश जेव्हा तेवीस हजार नऊशे एक्क्याण्णव एक चौऱ्याऐंशीच्या खाली स्टॉ सपोर्ट थांबेल, बरोबर आहे, सपोर्ट ब्रेक करेल, मग आपण डाऊन साईडला बघू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही बँक निफ्टीमध्ये ट्रेड करत असाल तर निफ्टी बँककडे बघितल्यावर बघा पिन पॉईंट ह्यांनी पण लावले, वा वा वा. निफ्टी बँकमध्ये खूप छान असा पॅटर्न बनला. पिन पॉईंट ह्याला, ह्या कॅन्डलला पिन पॉईंट म्हणतो. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही आपले यूट्यूबचे व्हिडिओ अगोदरचे तुम्ही बघू शकता. पिन पॉईंट छान असा बनलेला आहे आणि जर पिन पॉईंटच्या वरती म्हणजे अठ्ठेचाळीस हजार आठशे चारच्या वरती जर थांबला, सस्टेन राहिला, तर मग एक आपल्याला पुन्हा एकोणपन्नास हजार पाचशे अठ्ठावीस मिळू शकतं. कारण की मार्केट खाली गेलं, हे जे आहेत सेलर्स त्यांचे स्टॉप लॉस हिट केले, मग आता चो एकोणपन्नास हजार पाचशे सत्याहत्तर पुन्हा पाचशे अठ्ठावीस इथपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. व्हॉल्यूम पण छान आहे, छान कॅन्डल बनलेली आहे. आणि पण जर सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तावीस ब्रेक केला मग पुन्हा आपल्याला येत्या काळात शेहेचाळीस हजारापर्यंत मार्केट दिसू शकतं, कारण की खूप लोकांनी इथे ह्या सपोर्टच्या हिशोबाने स्टॉपलॉस लावलेले असतील, तिथपर्यंत दिसू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो जे काय प्रश्न विचारला होता त्याचं नक्कीच उत्तर द्या. तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंग बघायला आवडेल, लाईव्ह ट्रेडिंग बघायला आवडेल की तुम्हाला उद्या काय होणार ह्याचं प्रेडिक्शन करायला आवडेल. शेअर मार्केटची बाराखडी तर चालूच आहे. नक्की सांगा, नक्की कमेंट करा आणि सांगा. Thank you.